नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. समाजसेवक रमेश गणगे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. रमेश मामा गणगे यांच्या वतीने कोंढवा येथील राधाकृष्ण विद्यालयात शालेय साहित्यांचं वाटप, तर आधार वृद्धाश्रम येथे किराणा माल वाटप.
आणि पुढील जे काय आपल्या गोरगरिबांची कामं असतील, ते संस्थेचे असतील, शेतकऱ्याचे असतील, कार्यकर्त्याचे असतील, हॉस्पिटलचे असतील, अशा मार्गी लावण्याचं काम मी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी करतोय.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका paranda. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. पुणे कोंढवा येथील राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयात सामाजिक कार्यकर्ते रमेश मामा गणगे यांचा वाढदिवस शुक्रवार दिनांक वीस जून रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. तर paranda येथील आधार वृद्धाश्रममध्ये वाढदिवसानिमित्त रमेश गणगे यांच्या वतीने किराणा माल देण्यात आला. यावेळी आधार संस्थेचे संचालक जुल्फिकार का अली काझी यांनी गणगे यांच्या कार्याचं कौतुक करून आभार व्यक्त केले. गेल्या अनेक वर्षांपासून गणगे यांनी paranda तालुक्यातील गोरगरीब जनतेला, शेतकरी तसेच गरजू पेशंटला अन्नदान करून गोरगरिबांना मदत केली आहे. वाढदिवसानिमित्त होणारा अनाठाई खर्च टाळून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा निर्णय रमेश मामा गणगे यांनी घेतला. विद्यालयातील आठशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, शालेय दप्तर, विद्यालयात फॅन व सर्व शैक्षणिक साहित्य यांचं वाटप करण्यात आलं. वाढदिवसावर होणारा सर्व खर्च टाळून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी मी वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप करत राहणार असा आज संकल्प मी या वाढदिवसानिमित्तानं केलेला असल्याचं रमेश गणगे यांनी सांगितलंय. यावेळी मंजुळा शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव दिलीप अण्णा परदेशी, राधाकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक काळे सर, रवी बोरुडे, संतोष कांबळे, बाळासाहेब मदने, विपुल ठक्कर, सतीश कसबे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक जनार्दन उर्फ बंडू मारे, कार्यक्रमाचे संयोजक बाळू उर्फ सागर घायतडक, अकबरभाई शिकलकर, बाबरताई, सुनीताताई काळे, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष आम आदमी पार्टी भगवान मामा शिंदे, यश बडदे, बापू कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे शिक्षक किरण घोरतळे व रवी कोपनर यांनी परिश्रम घेतलेत. यावेळी विद्यालयातील शिक्षिका सौ Kudale madam, Telore sir, Dhakane sir, Shendge sir, Pansare sir, Korde sir आदी शिक्षक उपस्थित होते.
मला कुठलंही काम निघालं किंवा कुठल्याही अडचणीला सामोरं जावं लागलं तर मी पहिलं कोकणर सरांना फोन करतो, घोरतडे सरांना फोन करतो, माझ्या टीमशी चर्चा करतो आणि पुढील जे काय आपल्या गोरगरिबांची कामं असतील, ते संस्थेचे असतील, शेतकऱ्याचे असतील, कार्यकर्त्याचे असतील, हॉस्पिटलचे असतील, अशा मार्गी लावण्याचं काम मी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी करतोय. माझ्या बरोबर आमचे बाळासाहेब बंदे असतील, विपुल डक्कर असतील, रमेश चलवादी असतील, रवी बुरुडे असतील, भगवान बाबा शिंदे असतील, सागर असतील, बंडू असेल, बापू असतील, केशव असेल, नाना असेल, हे सर्व टीम माझ्या कंटिन्यू खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आम्ही काम करतोय. आणि म्हणून टीमच्या माध्यमातून आम्ही विचार केला की आपण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून राधाकृष्ण माध्यमिक.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.